टच झालो या सिरियलला, कुठेतरी खूप वाईट पण वाटतंय, पण
स्टार्टिंगमध्ये एजे हे खूप हिटलर होते आणि आपल्याला कोणाला हे एवढं एक्सपेक्टेड नव्हतं की एजे एवढा मोठा ग्रँड प्रपोजल करतील.
येस. शेवट आमच्या मनासारखं होते असं वाटतंय.
पण जे पण सगळे आपली NMHC caste आहे, तर आम्ही त्यांना आत्ता जसं सपोर्ट करतो तसं आम्ही नेहमी करत राहू. खूप इमोशनली आम्ही तो सीन असा कुठे ना कुठे सांभाळून ठेवू आम्ही आमच्या मनात आणि तो सीन आम्ही कधीच कधी नाही विसरू शकत, कधीच नाही.
तो होल सिक्वेन्स बेस्ट होता.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम Navri Mile Hitlerla या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की ही मालिका आता अखेर प्रेक्षकांचा निरोप घेते आणि याच निमित्ताने या सेटवर काही त्यांचे फॅन्स आलेत जे त्यांना शेवटच्या दिवशी भेटायला. सो आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात. तू बघतेस मालिका?
हो.
तुला कोण सगळ्यात जास्त आवडतं?
हो. लीला आणि याची.
जे आज त्यांना भेटली, भेटून कसं वाटलंय तुला?
खूप चांगलं.
पण आता त्यांची मालिका बंद होते, मग तू आता काय बघणार?
नाही.
मग तू त्यांना भेटल्यावर काय सांगितलंस? ठीक आहे, पण आता आपण त्यांच्याच बाकी सगळ्यांना मी सांगेल की बोला आणि सांगा की तुम्हाला आता कसं वाटतंय, कारण की आता ती एवढी छान मालिका आहे आणि ज्याचे ट्रेंड तुम्ही स्वतः केले असतील की मालिका बंद करू नका आणि ती अखेर प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे.
कुठेतरी हरल्यासारखं वाटतंय की आम्ही ट्रेन केला, आम्ही खूप मेहनत घेतलेली की नको, म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की नाही बंद व्हायला पाहिजे. आम्ही इमोशनली टच झालो या सिरियलला, कुठेतरी खूप वाईट पण वाटतंय, पण ठीक आहे, आता शेवटाला आपण थांबू नाही शकत आहे. सो ठीक आहे, आता आम्ही पुढच्या प्रोजेक्टसाठी त्यांना तशीच साथ देऊ जशी ह्या प्रोजेक्टसाठी दिली.
वा, पण आता मला हे विचारायचं की तुम्ही आता बघताय त्यांचं जे शूटिंग होतंय, शेवट तुमच्या मनासारखं होतंय असं तुम्हाला वाटतंय?
हो, शेवट आमच्या मनासारखं होते असं वाटतंय आणि ते आम्ही फॉर एव्हर चेरिश करू.
वा, पण अंतराला तिथे पाहून कसं वाटलेलं?
<chuckles> हॅपी एंडिंग भेटले, शॉकिंग तर आहे, बट हॅपी एंडिंग आम्हाला भेटली तर प्रेक्षक खुश होतील असं मला वाटतंय.
पण या मालिकेतला तुम्हाला सगळ्यांना विचार, कोणाला सांगायला आवडेल की कोणता सगळ्यात आवडता एक सीन होता जो तुम्ही खूपदा पाहिला असेल किंवा असं?
मी sequence.
Kashmir sequence I guess तेवढा ग्रँड सिक्वेन्स आम्ही झी मराठीवर पाहिला नव्हता.
हां.
आणि सेकंडली म्हणजे असं आहे की स्टार्टिंगमध्ये एजे हे खूप हिटलर होते आणि आपल्याला कोणाला हे एवढं एक्सपेक्टेड नव्हतं की एजे एवढा मोठा ग्रँड प्रपोजल करतील.
येस.
I गेस एकदा वल्लरी आणि राकेशचा पण एक इंटरव्ह्यू होता, त्याच्यामध्ये पण ते लोक म्हणालेले की एजे असं काही बेसिकच प्रपोजल करतील.
एवढे चेंज होतील. हां, तो आणि करणार पण नाही असं असं.
एक्झॅक्टली. आणि त्यांनी एवढा मोठा प्रपोजल केला आणि त्यात मग म्हणजे वल्लरीला पण लीलाला पण खूप रडायला वगैरे आलं. तर I guess तो खूप इमोशनली आम्ही तो सीन असा कुठे ना कुठे सांभाळून ठेवू आम्ही आमच्या मनात आणि तो सीन आम्ही कधीच कधी नाही विसरू शकत, कधीच नाही.
तो होल सिक्वेन्स बेस्ट होता.
पण एजे लीला जेव्हा वेगळे झालेले तेव्हा कसं वाटत होतं आणि आज परत एकत्र येतील असं तुम्हाला वाटतंय, ज्याची तुम्ही वाट पाहत होता, आज त्यांना भेटताय, भेटून कसं वाटतं?
भेटून खूपच छान वाटते, कारण स्वप्नात असं वाटलं नव्हतं की आम्ही त्यांना प्रत्यक्ष असं भेटू आणि त्यांच्याशी आम्ही पर्सनली बोलू, कारण खूप इच्छा होती एजे सरांना भेटायची आणि आज इच्छा ती खूप पूर्ण होते आमची. आणि thanks to actually माझी फ्रेंड, कारण तिनेच मला सांगितलं होतं की एजेला भेटायचं आणि तिचे जेव्हा मी फोटो बघितले तेव्हा मला असं होतं की अरे मला पण भेटायचं आहे. सो तिने मला एक संधी दिली आणि मला ती संधी असं मला ॲक्च्युली स्वप्नातच वाटते की मी आज या सेटवर आहे आणि मी समोरासमोर एजेना बघते, तर मला खूप छान वाटते, खूप भारी वाटते.
पण एजे लीला सोडून तुम्ही सगळ्यांनाच भेटताय, कोणाला भेटून कसं वाटतंय? कोण सगळ्यात चांगलं वाटलं त्यांच्यात, असं मायाळू कोण वाटतंय?
एवढं आता समोरून असं एवढं त्यांना बघितलेलं नाही आहे, पण एजे आणि लीलाच जास्त मायाळू वाटतात असं वाटतं.
कारण ते जास्त असे ते बघितल्यानंतर ते त्यांची स्माईल की त्यांना ते हाय वगैरे करतात ना, तर असं वाटतं ते जास्त फ्रँक आम्हाला वाटतं.
त्यांच्यासाठी खूप हे आहेत. हां.
कारण एजे सर पण जाताना आम्हाला हाय केलं आणि म्हणजे कमेंट्स पास करतात, तर ते दोघं खूप जास्त फ्री वाटतात, इतर लोकांपेक्षा ते जास्त फ्री वाटतात आम्हाला.
Yes, पण आता त्यांना त्यांच्यासाठी तुम्ही काय घेऊन आलात? आणि आता I think त्यांचे शेवटचे काही सीन शूट होत आहेत आणि ते संपणार आहे, मग तुम्ही त्यांना त्यांच्यासाठी काय घेऊन आलात हे विचार.
ॲक्च्युली मी लास्ट टाईम भेटून गेली आहे, सो मी गिफ्ट्स आधीच दिलेले आहेत. पण आज सानिका मॅडमचा बर्थडे आहे लक्ष्मीचा आपल्या, सो त्याच्यासाठी मी पर्सनली केक घेऊन आली आणि बाकी आमच्या ग्रुपकडनं पण एक पूर्ण एक केक आहे.
हो, ग्रुप करून आम्ही म्हणजे I गेस आम्ही खूप सारे फ्लावर्स वगैरे आणलेत, आंबे आणलेत, आम्ही चॉकलेट्स वगैरे आणले आहेत आणि खूप सगळे लेटर्स आणलेत आणि we hope that they like it <laughs> खूप.
चॉकलेट्स. चॉकलेट्स.
येस, पण आता तुम्हाला विचारेल की आता त्यांची मालिका अखेर निरोप घेणार आहे, यापुढे ते वेगळ्या भूमिकेत दिसतील, काय सांगायला आवडेल किंवा काय विशेष त्यांना द्यायला आवडेल?
जे प्रेम आम्ही आत्ता दाखवलंय तेच आम्ही नेक्स्ट त्यांच्या ॲक्टर म्हणजे त्यांनी जे पण प्रोजेक्ट असू दे त्याच्यासाठी आमचा तोच सपोर्ट असणार आहे आणि तेच आमचं वेडे पण असेल त्यांच्यासाठी. <laughs>
म्हणजे इंडिव्हिज्युअली पण जे पण त्यांचे वगैरे प्रोजेक्ट्स असतील, not only about Rakesh आणि वल्लरी, पण जे पण सगळे आपली NMHC caste आहे, तर आम्ही त्यांना आत्ता जसं सपोर्ट करतो तसं आम्ही नेहमी करत राहू. आणि जर म्हणजे अजून एक काय त्यांच्याच हेच सेम कास्टमध्ये आले तर अजून चेरी ऑन केकच होईल आपल्यासाठी.
होईल.
पण हो, म्हणजे ह्यांनी I guess आम्हाला एवढे सगळे मेमरीज दिले आहेत त्या एक वर्षात की आम्ही विसरू नाही शकत. आणि बस वाईट तर वाटतंय, पण ठीक आहे, each and every journey has an end, but हा एंड खूप चांगला होतोय आणि आम्हाला जरा भेटायला मिळालं, मला खूप बरं वाटलं खरंच.
हां, चांगलं आहे.
आणि मेन एजे सर हे मराठी इंडस्ट्रीमध्ये जेव्हा दिसले म्हणजे जास्त आनंद झाला, कारण त्यांना आपण हिंदी चित्रपटामध्ये बघितलं आणि मराठीमध्ये जेव्हा त्यांनी एंट्री केली तेव्हा खरंच असं वाटलं वाव, म्हणजे काहीतरी वेगळं ते आले आणि त्यांनी कंटिन्यू असे मराठी प्रोजेक्ट करावे अशी आमची इच्छा आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते दिसावं तर आम्हाला खूपच आवडेल.
तुम्हाला काय सांग? Thank you so much. आणि तुम्ही त्यांच्यावर नेहमीच असं प्रेम करत राहिले हे आम्हाला माहितीच आहे. Thank you so much.
Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.